राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
काही दिवस उपचार घेत असताना विरोधकांनी चुकीच्या अफवा पसरवल्या, मात्र सर्वसामान्य जनतेच्या प्रेमामुळे आणि परमेश्वराच्या कृपेमुळे मी पूर्णपणे बरा झालोय. राहुरी विधानसभा मतदारसंघ सोडून मी कुठेही जाणार नाही. राज्यात सत्ता असल्यामुळे राहुरी शहरासह संपूर्ण मतदारसंघात भरीव विकास कामं करून दाखवणार, असा ठाम निर्धार जिल्हा बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केलाय. राहुरी येथे आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य विक्रम तांबे, धनराज गाडे, प्रकाश पारख, शिवाजी डवले, माजी उपनगराध्यक्ष आर आर तनपुरे, माजी विरोधी पक्षनेते दादा पाटील सोनवणे, माजी नगरसेवक राजेंद्र उंडे, अक्षय तनपुरे, अण्णासाहेब शेटे, नंदकुमार डोळस, भाजपा मंडल अध्यक्ष विक्रम भुजाडी, युवराज गाडे, धनंजय आढाव, शहराध्यक्ष भैयासाहेब शेळके, राजेंद्र गोपाळे, अजित डावखर, गणेश खैरे, सचिन मेहत्रे, कांतीलाल जगधने, सचिन साळवे, उमेश शेळके, रुपेश सुराणा, अनिल दौंड, नारायण धोंगडे, किशोर येवले, सुजय काळे, आबासाहेब येवले यांची उपस्थिती होती.
आणि आज तुम्हाला सांगतो, डीपीडीसीच्या माध्यमातून आज आपण जवळजवळ साडेतीन कोटी रुपयाचा निधी आणून आज विकासाला कामाला सुरुवात होण्याचं काम झालंय. तुम्हाला सगळ्यांना, तरुणांना, सगळ्यांना, ज्येष्ठांना मी सांगू इच्छितो का तुम्ही एक संघ राहा, तुम्ही तिची काही चिंता करू नका. राज्यामध्ये सरकार आहे, राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील येतं, एकनाथरावजी शिंदे साहेब येतं, अजितदादा पवार येतं. यांच्या माध्यमातून आपल्याला काय जो काही निधी असेल तो आणण्याचा प्रयत्न शंभर टक्के करण्याचं काम केलं जाईल याची खात्री, याचा विश्वास देण्याचं काम करतोय. आज आपण पाहतो हे जे काय आपण एक कोटी चार लाख रुपयाचे जे काही रस्ते घेतले न राहुरी नगर परिषदेपासून तर एस आर हॉटेल ते रवींद्र घाडगे घरापर्यंत पंधरा लक्ष एकोणसत्तर लाख रुपयाचं काम आपण मंजूर केलं. त्याचबरोबर जे शुक्लेश्वर चौक ते कानिफनाथ चौक त्यांना आपण पाहिलं पाय माहिती म्हणून सांगतो, सदतीस लाख रुपयाचं आपण त्याला मंजुरी मिळण्याचं काम केलं. दुसरं जे काय आता नगर परिषदेच्या हद्दीतील नवी पेठ येथील नवीन शॉपिंगपर्यंत कॉम्प्लेक्सपर्यंत समोर डांबरीकरणाचा रस्ता जो केला तो पंधरा लाख रुपये चारशे पंच्याण्णव रुपये आणि राहुरी परिषदेच्या हद्दीमधील नगर मनमाड हायवे ते शुक्लेश्वर चौक जे आता आपण पाहिलं एक एक दहा कोटी दहा लाख कोटी आपल्या दहा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाचं काम आपण मंजूर केलं. आणि त्याचबरोबर ज्या आता नगर प- परिसर राहुरी परिषदेचा महिपती महाराज चौक ते भुजाडी घरापर्यंत आपण आता जवळजवळ चोवीस लाख रुपयाचं रस्त्याचं काम मंजूर केलंय. असे मिळून एक कोटी चार लाख रुपयाचा निधी प्राप्त केलाय आणि ते मंजूर होऊन आज आता उद्या लवकरात लवकर आठ दहा दिवसामध्ये काम सुरू होण्याचं, मार्गी लागण्याचं काम होईल. आता कोणी आरोप करण्याचं काम करेल तर नगरपालिकेची निवडणूक आली म्हणून आता त्यांना काम करायला सुरुवात केली. आम्हाला नगरपालिका आज येऊ नाही येऊ, सत्तेत असू किंवा नसू, तरी तुम्हाला सांगतो का आम्ही काम करण्याचा प्रयत्न सातत्याने करण्याचा प्रयत्न करतो. आता जशी आज आपल्याला विधानसभा तुम्हाला सांगतो का आपण आता त्यांना विधानसभेतून घरी वाचवलं, तसं एका नगरपालिकेच्या सत्तेतून त्यांना बाजूला ठेवा आणि मग नगर शहरा राहुरी शहराचं विकास काय असतो हे प्रत्यक्ष मला असं वाटतं आपल्याला जनतेला दाखवायचा प्रयत्न उद्याच्या काळामध्ये शंभर टक्के करण्याचा प्रयत्न केला जाईल.
राहुरी शहराचा गेली अनेक वर्षांपासून विकास झाला नाही. आम्ही विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून दिला तरी नगर परिषदेकडून ना हरकत दाखला दिला गेला नाही. अनेक वर्ष सत्तेत असूनही काहींना कामं करता आली नाहीत. आता मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून शहरामध्ये विकास कामांचा धडाका लावणार आहोत, असंही आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी म्हटलंय. या कार्यक्रमाला राहुरी शहरातील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.